तुला त्या मंचावर ते विनर घोषित करताना काय काय वाटत होतं? कारण आधी रिएलिटी शोज केलेले आहेत. ती ट्रॉफी येईल की नाही आपल्या हातात? काय काय डोक्यात सुरू होतं? काय वाटत होतं तुला? कारण तू खूप शॉकमध्येच होतास, दिसत होतं तुला ते तिथेही.
मला मुळात मी टॉप 2 मध्ये आहे इथेच शॉक होता. ज्या पद्धतीने कॉम्पिटिशन आणि कॉम्पिटिशनचा कल जात होता त्या हिशोबाने आमच्या डोक्यातले वेगवेगळे टॉप 3, टॉप 2, टॉप 4 होते. But I was always rooting की जर असलो तर आपण फिनालेत तरी असलो पाहिजे, फिनालेपर्यंत असलो पाहिजे. कारण the main motto was की फिनालेपर्यंत जर राहिलो तर मला 6 गाणी पोहोचवता येतील लोकांपर्यंत. फिनालेच्या आधीच जर गेलो तर 4च गाणी किंवा 5च गाणी करता येतील. सो जास्तीत जास्त गाणी लोकांपर्यंत पोहोचवायची ह्या ह्याच्यात I was not thinking about anything, competition किंवा काय. अनाऊन्स झालं टॉप 2, मग मी आणि ऋषभ आम्ही उभे होतो. मग माझ्या डोक्यात ते परत सुरू झालं की I have always been a runner up, I have always been a runner up, I have always been a runner up. मी नेहमी दुसरा येतो, मी नेहमी दुसराच येतो. सो काही टेन्शन नाही, रनर अपची ट्रॉफी तर आपली कन्फर्म आहे, रनर अपची ट्रॉफी तर आपली कन्फर्म आहे की सेकंड आपण येणार आहोत हे तर आपल्याला कन्फर्म माहिती आहे की काही नाही झालं तरी आपण सेकंड येणार आहोत. बट जेव्हा ते विनर म्हणून अनाऊन्स केलं, सो I was shocked की मी बाबांना फोन केला तिकडनं त्या वेळेला. बाबांना फोन केला, बाबा म्हणले ह्या कॉम्पिटिशनसाठी कदाचित ठेवला होता रे पहिला नंबर देवाने. तर मी म्हणलं माहिती नाही यार. ते म्हणाले याच्या आधी आपण जिथे जिथे गेलो, आणि सरप्राइझिंगली माझ्या आयुष्यात प्रत्येक वेळेला असं झालंय लहानपणीपासून, कुठलीही गोष्ट पहिल्या अटेम्प्टमध्ये नाही मिळाली, 3 अटेम्प्ट करावेच लागले कुठल्याही ह्याला.
अच्छा. कोणत्याही तरी.
So this was third attempt of reinventing myself, की याच्या आधी Saregama was the first phase, Indian Idol was the second phase, and now I Popstar was the third and probably the last phase. की आता ह्याच्या पुढे I will always try to work towards my craft, आणि जिथे जिथे मला चान्स मिळेल की आपलं कल्चर, आपली माती, आपला देश पुढे नेता येईल, तिथे तिथे हे करायला आवडेल.
पण मला ह्याच्यातली एक गोष्ट आवडली की ते कुठेही कुठेही रनर अप होतोयस, या सगळ्या गोष्टी त्याला अफेक्ट न करता तू सातत्याने करत राहिलास. म्हणजे गाण्यांच्या बाबतीत एक्सपेरिमेंट असेल, सोशल मीडियावर पण तू काहीतरी एक्सपेरिमेंटल गाणी तू टाकतोयस किंवा काही ना काहीतरी करतोयस.
हो.
रियालिटी शो आला हा लगेच घेतलास तू, की तुला वाटलं काहीतरी एक्सप्लोअर करायला. हे असतं ना सातत्य, ते खूप महत्वाचं असतं. मला वाटतं ते त्याने तुला त्याची खूप मदत झाली असेल कामातलं सातत्याची.
Thank you. हा, दिस इज मला एक गोष्ट जी म्हणतात ना की what drives you, किंवा एक गोष्ट जी काय आपल्याला रोज सकाळी उठायला इन्स्पायर करेल बुवा, की मी रोज रात्री झोपताना मला ह्या गोष्टीची एक्साइटमेंट असली पाहिजे की मी उद्या उठून हे करणार आहे, मी उद्या उठून इथे जाणार आहे कामाला, किंवा उद्या उठून मी हे काम करणार आहे. त्या कामात जोपर्यंत तुम्हाला मजा नाही येत तोपर्यंत ते काम असतं. जेव्हा तुम्हाला मजा यायला लागते तेव्हा मग ते पैसा येतोय का त्यातनं, त्यातनं गोष्टी जनरेट होत आहेत का, ह्याच्या पलीकडे जाऊन विचार हाच असतो की काम करूया. सुरुवात का केली होती आपण? आपण गाणं शिकायला सुरुवात लहानपणी मला पैसा मिळेल, मला प्रसिद्धी मिळेल म्हणून नव्हती केली, ॲटलीस्ट मी तरी म्हणून नव्हती केली. मला आनंद मिळायचा, मला प्रचंड सॅटिस्फॅक्शन मिळायचं की मी काहीतरी असं करतोय जे मला आवडतं, ज्याच्यासाठी मला कोणी फोर्स नाही करत आहे, ज्याच्यासाठी कोणी मला हे नाही म्हणत आहे की नाही नाही तुला 10 तास अभ्यास केलाच पाहिजे, मला तुम्ही 10 तास रियाज केलाच पाहिजे, आवडेल, काही टेन्शन नाही. सो तेवढंच हवं होतं ना. आणि या रेसमध्ये कुठेतरी ते विसरलेलो की we are not doing this for money, we are doing this for the happiness of ours. So ते जरा रॅट रेसपासून थोडं बाहेर येऊया आणि स्वतःसाठी काहीतरी करूया म्हणून हे चालू आहे. आणि I guess that's what drives me every day, की रोज सकाळी उठून मला नवीन गाणं करायचं आहे. मला नवीन गाणं करण्यासाठी कोणाच्या तरी ब्रीफची गरज नाहीये किंवा कोणाच्या तरी सांगण्याची गरज नाहीये किंवा कोणीतरी प्रोजेक्ट आणून देण्याची गरज नाहीये. मी ते काम माझं माझं करू शकतो. मला चाल सुचत असेल, मी फक्त चाल बनवतो, कोणातरी मित्राकडनं शब्द लिहून घेईन किंवा कोणातरी मैत्रिणीकडनं गाऊन घेईन ते गाणं, जर मेल व्हॉइस किंवा फिमेल व्हॉइसमध्ये असेल, पण काहीतरी करेन कन्सिस्टंटली. मला असं वाटतं कासव नेहमी बरा असतो कारण तो थांबत नाही, तो कन्सिस्टंटली काही ना काहीतरी करत असतो, काही ना काहीतरी नेहमी करत असतो.
हो ना.
So just do everything whatever you want to do आणि ते अचीव्ह होतं. So that's what keeps me, ते सातत्यच आहे जे ठेवतंय.
मला खूप छान वाटतंय हे सगळं तू सांगतोयस ना रोहित. म्हणजे इन्स्पिरेशनल ठरली आहे ना ही सगळी जर्नी तुझी.
<laughs> हा.
जर तो सगळा प्रवास बघितला अगदी लहानपणापासून आणि ते आत्ता ही I pop स्टारची ट्रॉफी तू घेईपर्यंतची.